Shri Swami Samarth श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडासा विषय वेगळा आहे, पण खरंच खूप महत्त्वपूर्ण विषय आहेत, सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की ऐका. तर बघा, आजचा विषय असा आहे की lalbaugcha raja हा गणपती बाप्पा सर्वसामान्यांचा पण आहे का फक्त श्रीमंतांचा आहे? खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. दरवर्षी या प्रश्नावरती फेसबुकवरती आपण पोस्ट बघतो, यूट्यूबवरती पो व्हिडिओज बघतो, पण यावरती काही अंमलबजावणी होते का? तर नाही, अजिबात होत नाही. मग तुम्हाला तुमच्या घरातला देवबाप्पा सोडून तुम्हाला अशा ठिकाणी जाणं आवडेल का? कारण जिथं की फक्त श्रीमंतांना व्ही आय पी दर्शन दिलं जातं, तुमच्या सर्वसामान्य लोकांसाठी नाही. तुम्हाला तर साधं तिथं डोकंही टेकवलं दे देव म्हणजे डोकंही टेकू देत नाहीत तोवर तुम्हाला. आणि तुम्ही किती कम मिनिमम काही काही जणं सकाळपासून उभे असतात तर रात्रीच्या वेळेला त्यांचे नंबर लागतात. काही काही दोन दोन तीन तीन दिवस त्या लाईनीमध्ये उभे असतात आणि साधं एक दर्शनही नाही, डोक्यावरती आपलं पायावरती डोकं ठेवून. मग तुम्हाला अशा ठिकाणी आवडेल का? म्हणजे हे कसं आहेत ना, बघा, आपल्या घरामध्ये पाण्याचा माठ भरला आहे आणि आपल्या घराच्या थोडंसं दूरवरती आपण उभो आहे उभे आहोत आणि आपण तिथून पाण्याची बॉटल घेतो आहोत, मात्र आपल्या घरी आपण येऊन पाणी पित नाही. अगदी त्याचप्रमाणे हे उदाहरण आहेत की आपल्याही घरामध्ये तोच देव आहे, त्याच देवाची मनोभावे पूजा करा, नक्कीच देव तो तुम्हाला पावणार आहेत. आहे, असेल, मी तेही म्हणत नाही, आणि खरंच असेलही नवसाला पावणारा तो देव आहे असंही आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. पण तिथं सर्वसामान्यांसाठी काही जागा आहे का? याचा कधी तुम्ही विचार केला आहेत का? तुम्ही दरवर्षी अगदी मोठ्या ह्याच्याने ठरवून ठेवतात की मला lalbaugcha राजाच्या दर्शनाला जायचं आहे. ठीक आहे, काही लोकं दुरून दर्शन घेतात, पण काही काही लोकं तिथं अक्षरशः नवस फेडायला आलेले असतात. मग ते नवसाची लाईन किती लांब असते याचा अनुभव कधी घेतला आहेत का? मागे एक व्हिडिओ आला होता यूट्यूबवरती, त्यावरती तर चक्क त्या मुलीच्या आईने पत्र लिहिलं होतं त्या मंडळातल्या मुला मंडळातल्या लोकांसाठी. का तर ती मुलगी तिथं दर्शनाला उभी असतानाच ती मुलगी जागेच मृत पावली होती. मग तुमचेही कधी डोगे डोळे उघडणार? या गोष्टीची अंमलबजावणी कधी होणार? त्या मुलीच्या आईने पत्र लिहून काही उपयोग झाला का? नाही, अजिबात नाही. कारण सर्वसाधारण लोकांचं तिथं काही वास्तव्यच नाही आहेत ना, मग का म्हणून तुम्ही दर्शनाला जातात? होऊ द्या ना एकदा कधीतरी आपल्या घरातल्याच देवबापाची पूजा मनापासून करा, नक्कीच तो देव तुम्हाला पावणार आहेत आणि याच्यात तीळ मात्रही शंका नाही आहेत.
तिथं गणपती बाप्पा आहे आणि इथं मात्र गणपती नाही आहे का? अहो तुमच्याही घरामध्ये तुम्ही पाच दिवस गणपती बसवता, सात दिवस बसवता, कोणी दीड दिवसाचा बसवतं, कोणी दहा दिवसाचा पुरेपूर बसवतं. मग तुम्हाला त्या दहा दिवसामध्ये कोणताच आनंद मिळत नाही का? कोणत्या स्वरूपात तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा येऊन गेले हे तुम्हालाही कळत नाही. तुम्ही नवस बोलायला जाता आहात, मग तोच नवस तुमच्या घरातल्याच देवाला बोला ना तुम्ही, नक्की तोही देव तुम्हाला पावेल. तो गणपती वेगळा आहे आणि हा गणपती वेगळा आहे का? नाही, असं काहीच नाही. गणपती फक्त एकच आहेत, जो की आपण ज्याला मनापासून ज्याला खरोखर काहीतरी मानतो किंवा ज्याला भजतो, आपली इष्टदेवता आपण त्याला मानतो. आणि जो दुसऱ्यांचे म्हणजे आपल्या भक्तांचे विघ्न दूर करतो तो कसा बरं तुमचा नवस घरातही बसून पूर्ण करणार नाही? नक्कीच करू शकतो, पण यासाठी तुमच्या मनाची तयारी पाहिजे. आणि हे कधीतरी थांबलं पाहिजे. व्ही आय पी दर्शन, व्हेरी इम्पॉर्टंट person. का तर ही लोकं लाखोने लाखोने देणगी देतात, त्यामुळे एवढे सोळा सोळा तास, वीस वीस तास लोकं लाईनमध्ये उभे असलेले असतात. त्या लोकांना मागे थांबून ह्या लोकांना एक एक दीड दीड तासाची मुभा दिली जाते दर्शनासाठी. आणि ते अगदी म्हणजे घरी आल्यासारखं, घरी दर्शनाला गेल्यासारखं अगदी म्हणजे आरामात दर्शन घेतात, ते करतात, त्यांचं काय असेल नसेल ते सगळं करायला बघतात. मग त्यांच्यासाठी देव आहे आणि तुमच्यासाठी नाही आहेत का हो तो देव? याचा कधी तुम्ही विचार केला आहेत का? केला नसेल तर अवश्य करा, नक्कीच करा, कारण करायलाच पाहिजे. कारण तुम्ही आहात म्हणून आजपर्यंतचं जे लालबागच्या राजाचं रेकॉर्ड आहेत एकोणावीसशे छत्तीस सालापासूनचं, ते आपल्यासारख्या साधारण लोकांमुळेच आहेत. जरी आपण जास्त देत नसेल, आपण कमी देत असेल, तरी त्या एक एक थेंबाने तळं साचतं हेही विसरू नका. असं कधीच म्हणू नका की व्ही आय पी लोकांमुळेच आहे, तर असं कदापि नाही. ही लोकं पहिल्यापासून होतीच का व्ही आय पी लोकं? तर अजिबात नाही. आणि नसतीलही कदाचित, मला तेही माहिती नाही की असतील का नसतील तेही माहिती नाही. पण मी एवढंच सांगू शकते की आपला एक पब्लिसिटी स्टंट म्हणून असेल, कोणाची मनापासून भावना असेल त्याच्यामध्ये मला कोणाच्या भावनाही दुखवायच्या नाही आहेत आणि तो माझा म्हणजे ह्या व्हिडिओ दाखवण्यामार्फत माझा तो हेच नाही, उद्देशच नाही आहे. मला फक्त एवढं म्हणायचं आहे की जी लोकं तुम्हाला साधं सोळा तास वीस तास तुम्ही लाईनमध्ये उभे राहता, तुम्हाला साधं त्या गणपती बाप्पाच्या चरणावरती तुमचं मस्तकही ठेवू देत नाही, अशा ठिकाणी तुम्ही का स्वतःचा अपमान करून घ्यायला जातात? नक्कीच हा व्हिडिओ बघण्यासारखा आहे, तो बघा आणि बघा काय रियालिटी आहे. तुम्ही बरेच टी व्हीवर बघत असाल कशा प्रकारे त्या भक्तांना लोटलं जातं. म्हणजे जसं काही आपण एक प्रकारे कुडादानमध्ये ते कचऱ्याची पिशवी टाकतो किंवा कचरा टाकतो, अगदी त्याप्रमाणे.
आणि बरेच व्हिडिओ आतापर्यंत येऊन गेले यूट्यूबवरती, जे स्वतः जाऊन आले त्यांनीही बनवले व्हिडिओ की खरंच तिथं गेल्यानंतर काय परिस्थिती आहे, व्ही आय पी लोकांना किती छान प्रकारे ट्रीट ट्रीट केलं जातं आणि सर्वसाधारण माणसाला मात्र त्याला व्हॅल्यूच नाही आहे. मग असं का? मग फक्त प्रश्नचिन्ह येतच येतं की गणपती बाप्पा जो Lalbaugcha Raja आहे, जो नवसाला पावणारा आहे, तो फक्त श्रीमंतांचाच आहे का? खूप मोठा प्रश्न आहे. मग सर्वसाधारण लोकांचा जर नाही आहे तर तुम्ही स्पष्टपणे सांगा की सर्वसाधारण लोकांनी इथं दर्शनाला यायचं नाही. नकाच बोलवत ना, डायरेक्ट तुम्ही तिथं फळी लावून मोकळे व्हा की दर्शनाला यायचं नाही. पण असं होणार आहे का? नाही, कदापि होऊ शकत नाही. पण जर या व्हिडिओच्या मार्फत मला एवढीच जागरूकता दाखवायची आहे की जिथं तुम्हाला एवढा तास उभं राहूनही जर दर्शन घेऊ दिलं जात नाही तिथं अवश्य जाऊच नका. तुमच्या घरातूनच तुमच्या देवाची पूजा करा. तुमच्याही घरात गणपती बाप्पा आहे, त्याची मनापासून पूजा करा. नक्कीच तो गणपती तुम्हाला नवसाला पावेल, कारण गणपती बाप्पा हा विघ्न दूर करणारा आहे आणि सर्व भक्तांवरती त्यांची माया ही सारखीच असते. फक्त आपण बनवलेला आहेत नवसाला पावणारा Lalbaugcha Raja, जो की आपल्याही घरात असतो. पण आपण कधी मनापासून त्याला मागतच नाही तर तो काय देणार आहे हो आपल्याला? मागून बघा, नक्कीच देणार. तर हीच भावना थोडंसं काहीतरी वाटलं मला, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचं माझं तात्पर्य तेवढंच होतं. जर तुम्हाला इथं कुठं माझ्यामुळे तुमचं कोणाचं मन दुखवलं गेलं असेल तर त्यासाठी क्षमा असावी. पण ही जागरूकता दाखवायला पाहिजे आहेत की Lalbaugcha Raja हा श्रीमंताचा आहे का गरिबांचा सुद्धा आहे. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर द्यायला अजिबात विसरू नका. आणि पुढच्या वर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनाला जायचं आहे का नाही जायचं आहे नक्कीच विचार करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवूया. पुन्हा नवीन एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जे काही माझं चुकलं असेल बोलताना ते माझं मला परत करा आणि जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.